Jay Santoshi Mata. आज मी कनकेश्वरला चालले. संत मना मातेची आज पुण्यतिथी असल्यामुळे आम्ही बहुतेक महिला आहोत. ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दिसू.
Jay Santoshi Mata. आज मी कनकेश्वरला आलेली आहे. मना माताची पुण्यतिथी आहे आणि मी फर्स्ट टाईम आलेली आहे. मला इथे खरंच मी कधी आले नाही. आधीच मला सांगितले बरेच जण, तू चढू शकत नाही, काय नाही. बघू आता कशी चढायचं, कसं जमते नाही जमते, तुम्ही बघू शकता. आणि आता पुढे वरती काय रस्त्यात मला कोण कोण भेटते मी तुम्हाला ते पण दाखवेल तुम्हाला. आणि माझ्यासोबत गाईड म्हणून या आईना घेऊन आलेली, तुम्ही बघू शकता. यांना तर तुम्ही ओळखतात. ओके, ठीक आहे. आता पुढे जाता जाता तुम्हाला मी दाखवणार नाही. चलो, Jay Santoshi Mata. माझ्यासोबत माझा देव माणूस आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. कारण की माझ्या देव माणसाशिवाय मी एकटी कुठेही जाऊ शकत नाही. कारण की का मला जो सपोर्ट असतो माझ्या देव माणसाचा असतो, तुम्ही पाहू शकता. आणि हे बाबा मला स्टार्ट बाबा मला भेटलेले आहेत. अगं बाबा, बाबा तुम्ही कुठले?
मापगावचे.
याच मा बाप.
गुरं घेऊन आलात? गुरं घेऊन आलात?
नाही, रोज येतो इथे बसायला.
तुम्ही तर आलेला आहात, तुम्ही पाहिलं हे सगळं, तुम्हाला माहीतच आहे इथला. विज्ञानी भेटले, तुम्ही बघू शकता. आणि विज्ञानाचा हा कार्टून, ये देखो विज्ञानी, तिची फॅमिली, ते दोघ जण आलेत. आता कुठं गायब झाला? म्हणजे चला, माझ्यासोबत मला पहिल्यांदा कोणतरी स्टार्ट कार्टून भेटले. कुठे? नाही, सॉरी, संतोषी चढू शकते तर म्हणजे मी चढलीच पाहिजे. बघू आता. Jay Santoshi Mata, Jay Santoshi Mata करत चढे. बाबू, आज सुट्टी का सुट्ट्या पडल्यात?
नाही, सुट्टी.
दादा गाडी लावायला तिकडे गेलेला आहे. Jay Santoshi Mata. या सगळ्या पायऱ्यांमध्ये माझी संतोषी माता संतोषी माता होणार आहे. आता सध्या तर आम्ही एवढे जण एकत्र चाललेलो आहोत, तुम्ही बघू शकता. मला दम लागलेला आहे, माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत आहे. अजून मी किती 10 तरी पायऱ्या चढले काय? Jay Santoshi Mata. माहीत नाही कशी चढेल, पण बघा मी मस्त आहे की शानमध्ये चालू. संतोषी बघा, संतोषी. Jay Santoshi Mata.
तू नाही जाऊ शकत वरती.
Jay Santoshi Mata. मी दमलोय आता, म्हणून इथे थोडी रिलॅक्स झालेली आहे. बाकीचे गेले सध्यावरती, त्यांना पण दाखवा. हे देखो, ओम नमः शिवाय. तिथपर्यंत आलोय. तुम्हाला दिसत असेल मला किती दम लागलाय. हे संतोषी माता कशी चढे सांगू शकत नाही.
तसाच.
तुम्ही बघू शकता मला किती दम लागलाय. आणि आई बघ, म्हातारी असून आया आया संतोषी माता खरोखर मांडला आईला. आया मला वाटते पोचेल का नाही काय कळत नाही.
आपण सावकाश जा.
Jay Santoshi Mata.
आरामात जा.
बाबा, मी जाम दमलोय आता, थोडीशी इथे रिलॅक्स होते, नंतर पुढचा पल्ला घेईन. आता पुढे जाण्याची कॅपॅसिटी नाही. जय संतोषी माता. माता तुम्ही बघू शकता, या सुद्धा आयो हळूहळू बघा येत आहेत. ह्यांच्या वयाचे जर इथे येत असेल तर माझ्यासारखीने तर काय करावं ते कळत नाही.
मी दमलो अर्ध्यानं.
जय संतोषी माता. मी जाम दमले, पण ही आई बघ किती रिलॅक्समध्ये चालले, नो टेन्शन. आणि त्यांच्यासोबत ते पुढे बाबा पण गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे कीर्तनकार पण आम्हाला भेटलेत रस्त्यामध्ये.
काय बघ पाठीवर बोजा.
म्हणजे मी किती स्लोमध्ये चालले, सगळे माझे मागून पुढे चाललेत.
मी आत्ताच आत्ताच नुसता बोलतोय बालूभाऊ येतोय बोलू.
आणि हे तर आमच्या गावातले भाऊ, तुम्ही पाहू शकता. आई देवा, शंकर बाबा पण आलेले आहेत. हे बघा, शंकर बाबा धावत.
सो ही लोकांना धावत बोलवत आणि ही सावकाश चालतंय.
जय संतोषी माता. सगळेजण पुढे चालले आहेत, मी मागे आहे. सगळ्यांची व्हिडिओ काढण्यासाठी मी सावकाश सावकाश चाललेली आहे.
अभिनंदन करायला पाहिजे.
हे बघा, हे आमचे बाबा आता हे सुद्धा पुढे चाललेत.
बाबू, मी काढलेली साडी ठेवली.
हो, मग मी पण आज विचार केलेला, पण मी म्हटलं मला साडीवर जमणार नाही चालायला.
तिथं आलीस तरी तू बोललीस नाही.
हे बघा, ही आमची ताई पण आले आणि हे कीर्तनकार पण आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्यांच्या वयाप्रमाणे ते मस्त एवढ्या कीर्तन करायला आलेले आहेत आवडीने.
जमायला होती पण ही
जय संतोषी माता.
ऊस बरोबरच घेऊन आलेलो.
आता तुम्ही आणला तर घ्यायला.
काय उसाचा ज्यूस पिते बघा. जय संतोष माता. हे बाबा सुद्धा मला भेटलेले आहेत, चाललेत. मी सगळ्यात पाठीमागेच आहे. आणि हे बघू शकता तुम्ही सुद्धा आम्हाला
चारधाम अमरनाथ यात्रा करून आलेले आहेत सांगा.
राठीत बाबा गेला बोला आमचा.
भेटलेले, तुम्ही पाहू शकता. बरेचसे लोक भेटलेत, पण ते सगळे पुढे चाललेत आणि मी जागेवरतीच बसून आहे.
मी पाठीमागे राहिलोय.
मी हळूहळू हळू चालले. ते बाबांनी तर जोकच मारला, बोलते परत रिटर्न चाललात काय. तुम्ही बघू शकता. आणि या दिदीसा दमलेले आहेत पण चालले. सध्या आम्ही गायमुखावर आलेलो आहे. तुम्ही काय बोलता गाय? जय संतोष माता. काय असेल ते असेल, तुम्ही पाहू शकता.
त्याला माहिती नाही मी व्हिडिओ करतोय.
इथे सध्या आम्ही सगळेजण बसलेले. ती दिदी ऊस खाते आणि मला किती दम लागलाय माझ्या आवाजावर कळते तुम्हाला. खरं म्हणजे हिचेच आभार मानायचेत मला, कारण की ही होती गाईड. हिने भरपूर काही गोष्टी सांगत सांगत रमत आम्हाला आणले. इथे माझा देव माणूस बसलेला आहे, हे बघा. आणि बाबा
हा लेक्चर म्हणजे वाईट नाही.
जय जय
सांगत नाही, लेक्चर देत देत आले.
सांगू आरती कोणतं लेक्चर?
संत. बाबांचं शर्ट पूर्ण ओला झालेला आहे, <laughs> नितळल्यात पूर्णपणे घामाने. जय.
आता फायनली आता मी देवळात चालले. तुम्ही पाहू कनकेश्वर मंदिरात. आई संतोषी माता, शेळ्या बघा. जय संतोषी माता, जय संतोषी माता, जय संतोषी माता, जय संतोषी माता. कंप्लीट मी किती तास लावले? 1.75 तास. 8 वाजता निघालेले, आता बरोबर तुम्ही पाहू शकता 9:45 वाजलेत. म्हणजे माझी चालण्याची कॅपॅसिटी याच्यावरनं कळू शकता. हां, जय संतोषी माता. आई असं ना, हां, गणपती बाप्पा. ओके, पहिला गणपती बाप्पा, माझे संतोषी माताचे पप्पा गणपती बाप्पा. जय संतोषी माता. बेल. जय संतोषी माता. मला पहिलंच माझ्या देव माणसाने काय दिले?
जाम.
जाम दिले. जाम दिसत का नाही? इथे दिसतं ना, मी तर जाम. जय संतोषी माता. ती बॅग तिथे ठेवायला लागते. जय संतोषी माता. जय संतोषी माता. माझा पाय जाम दुखतोय, पण तरी आलोय हळूहळू. आतमध्ये नाही जात. जय संतोषी माता. बाबा दर्शन करून बाहेर आलेले आहेत. बघा, एवढं इथे यायचं आणि बाहेरून पाया पडायचे. काय करशील?
तुम्हाला नाही.
जय संतोषी माता. आतमधलं दाखवते. यो यो यो. जय संतोषी. हो. जय संतोषी माता. एक मिनिट. आई, जय संतोषी माता, जय संतोषी माता. माझा अवतार बघू शकता तुम्ही. आता परत इथे येण्याची इच्छा होणार नाही एवढा लांब चढून. देवाला बोलते, देवा सॉरी, मी आता आलो आहे, पण खूप श्रद्धेने आलेलो, चला, पण एवढा लांब चढून यायचं म्हटलं तर नाही होऊ शकत. असं बघू. माझ्या मम्मीच्या, हां, मनामात्याच्या मठामध्ये आलेलो आहोत. हे तुम्ही पाहू शकता.
अजून देऊ थोडंसं? बस नाही.
इथे आई साहेब बसलेले आहेत.
वाटीला ठेवतो त्याला आधी.
आता आम्ही जेवण बनवतोय त्या ठिकाणी चाललो. पाहू शकता इथे कोण कोण आहेत. या इथे आपले माणसं सगळे मिळालेत. जय संत, जय संत. हे बघा, माझी आतुरतेने वाट बघत होते. जय संतोषी माता. ये देखो, ही संतोषी बघा, मी तुम्हाला मगाशी दाखवली होती. तुम्ही आता पाहू शकता तिला किती लवकर ती आले. मी कंप्लीट 1.75 तास लावले. विज्ञानी आणि आई तर माझ्या आधी कधीच आलेली आहे. हा दादा भाजी काप, मिरच्या कापतोय. यस यस, ते दादू, दाद्या इथे जाते. मी इथे जाऊ शकते इथे. Jay Santoshi Mata, जय संतोष. आई आलो. Jay Santoshi Mata, Jay Santoshi Mata. हां, इथे आईची समाधी आहे. अहो, Jay Santoshi Mata. छान वाटतंय तर मस्त, पण चढताना जाम त्रास झालाय मला. इथे आमचे पप्पा बसलेले आहेत. पप्पांचा
हरिः ओम. पूजा प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु. श्रीमन्महागणाधिपते मनसा स्मरामि, नमस्करोमि. श्रीमन्महागणाधिपते नमः. ॐ गं खं गणपतये नमः. मूलमन्त्रस्य मनसा स्मरामि, नमः.
माताची आज हा दादा सुद्धा आलेला आहे. इथे जेवणाची तयारी चालू आहे. इथे बघा, तुम्ही पाहू शकता, इथे जेवण करत आहेत. ते आई मस्त आहे की भाजी. कसली आई भाजी? आई, आई कसली भाजी? बेडेची भाजी केलेली आहे आणि त्यासोबत हे काय करतात? वडे करताय. ते बघा, मस्त आहे की वडे बनवत आहेत. असे असे मस्त आहे की बघा किती छान. मला जाम वेळ झालेला आहे. आता मला जाम भूक लागलेली आहे. आता काहीतरी मी थोडंफार खाते. इथे दादा काय खड्डा कशासाठी? चुलीसाठी. हम्म. हम्म. ये देखो, आईच्या भाजी कापते मस्त आहे की. कुठे आई? कुठे कुठे? इथे. ओके. आता ही पालखी निघत आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही देवळाला अशी प्रदक्षिणा घालतील. इथे किती जण आले तुम्ही?
आईने आपली वरती कळस घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपले बाबा.
सुंदर ते ध्यान.
आई, मला पुढे जाऊ दे. आता ही पालखी निघत आहे. आता तुम्ही पाहू शकता, समोर आईने कळस घेतलेला आहे, समोर आईच उभी आहे. Jay Santoshi Mata. मी इथे सध्या एकटीच येऊन बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आतमधली व्हिडिओ करण्यासाठी सगळेजण पालखीला गेलेत. येऊ अशामध्ये बघ कसं दिसतं. Jay Santoshi Mata. आता आरती चाललेली आहे आणि तुम्ही पाहू शकता माझा मी. Jay Santoshi Mata. तुम्ही बघू शकता, आई आणि ताई आत्ता आलेली आहे. त्यांना यायला वेळ झाला, कारण की ताई पेणला गेली होती, पण ती आली उशिरा. पण ती पण माझ्या इथे जेवण चाललंय, तुम्ही पाहू शकता. ही कसली भाजी बाबा?
चवळीची भाजी.
हा.
चवळीची.
चवळीची भाजी आणि भात. चवळीची भाजीमध्ये शेंग, बटाट बिटाट वगैरे मस्त टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चुल्यावरती जेवण चालू आहे मस्त.
कालचा नेलाय तिकडे आतमध्ये. घ्या घ्या, आपल्याला आपल्याला त्याच्यावर. हा, घ्या. हा, घ्या, यांचा यांचा घ्या.
हे देखो, आई सध्या ते ढवळाढवळी करते त्या भाजीमध्ये. गाठी तेच काय ते.
बारीक आहे ना.
हे देखो. आणि इथे काय चाललंय सध्या?
वडे चालले, मंदिरासाठी हार चालला.
हार चाललाय. मग अशी पाहिलं तुम्ही वडे, अजून वडे झाले नाही, भरपूर वडे चाललेत आणि ते मला जास्त खायला देतील, कारण की का मी त्यांची व्हिडिओ केलेली आहे.
घाऱ्या घाऱ्या.
घाऱ्या.
वड, कोंबडी वड.
कुठले वडे?
नाही, पण ते कोंबडी वड ना आपली.
ये देखो, मस्त आहे की मस्त. ती ताई उन्हात बसले आणि घ्या याच्याजवळ, चुलीजवळ पण मस्त बोलतय काय.
आणि त्या ताईने एकटीने अंगावर घेतलं एक गोळा, वाटतंय की एवढं मी बनवून आणि उठत.
ताई, Jay Santoshi Mata.
टीव्हीवर फेसबुक बघा तुम्हाला.
हे देखो बिरड्याची भाजी. वाव, ती बघून अशी ना तोंडाला पाणी सुटलेलं आहे. लय भारी वाटते ती भाजी. बघा, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर पद्धतीने. विज्ञानी आणि संतोषी इथे मस्त की सरबत करत आहेत आणि ती पहिला ग्लास मला देणार आहे, कारण की का मी तिची व्हिडिओ करते ना, त्यामुळे. तुम्ही बघू शकता. टेस्ट करायला मला दे, मी आहे टेस्ट करायला. हे देखो, मस्त ते छान छान छान. त्यात बर्फ असता की अजून मस्त झाला असता. विज्ञानी, कसा ग्लास आहे? एक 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 ग्लास कसा आहे?
10 रुपये, जास्त नाही.
10 रुपयाचा एक ग्लास विज्ञानी देत आहे.
विष्णू स्वरूप आणि सन 1948 साली शंकरगिरी महाराज हे त्यांचे दोन गुरु.
बाबा देव माणूस आणि माझा बाबा कसे बसले पप्पाशी. हे देखो.
मनहा मोगरा अर्पुणीश्वरा पुनरुपे संसारा हे नाही. गुरु नंतर संत आणि नंतर देव. पहिले देव कधीच कुणाला भेटले नाही. भेटला असलं तर मला सांगा, पहिला देव कधी कुणाला भेटत नाही माझ्यासहित. परंतु त्याहीपेक्षा या माऊलीनं ह्या जगाच्या कल्याणा संतांच्या.